विजयसिंह पंडित. पंडित.
अध्यक्ष महोदय, मी अर्थसंकल्पातील वेगवेगळ्या मागण्यावर चर्चेसाठी उभा आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या अंतर्गत आपण राज्यामध्ये आणि देशामध्ये जे काही जलजीवन मिशन ही योजना आणली, घर घर जल हे आपलं त्याच्यामधनं एक धोरण हे केंद्र सरकारचं आहे, माननीय मोदी साहेबांचं ते एक दृष्टिकोन आहे.
हो गुट्टे साहेब,
अध्यक्ष महोदय, या जलजीवन मिशन अंतर्गत गेवराई तालुक्यातील 192 गावासाठी 172 कोटी रुपये किमतीच्या 177 नळ पाणी पुरवठा मंजूर करण्यात आलेल्या आहेत. या सर्व योजनांचे काम पूर्ण होण्याची जी काही मुदत आहे अध्यक्ष महोदय, ती काही महिन्यापूर्वी संपलेली आहे. सध्या टंचाईचा काळ आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत. अशा मध्ये पाणी पुरवठा योजनांची मंजूर असलेली 192 गावापैकी 10% गावात सुद्धा सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. अध्यक्ष महोदय, वॅपकॉस सारखी जी काही तांत्रिक सेवा पुरवठादार कंपनी आहे आणि संबंधित विभागातील अधिकारी यांच्या संगनमताने अध्यक्ष महोदय शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी अक्षरशः पाण्यात वाया गेला असं म्हणावं लागेल. प्रगती कन्स्ट्रक्शन सारख्या कंत्राटदाराने कोट्यावधी रुपयांची देयक उचलून पोबारा केलाय. अध्यक्ष महोदय, या सर्व प्रकाराची चौकशी करण्यासाठी एक SIT गठीत करावी आणि दोषीकडून निधीची वसुली करावी अशी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे करतोय अध्यक्ष महोदय. दुसरा विषय घनकचरा व्यवस्थापन.
लवकर घ्या, लवकर घ्या.
अध्यक्ष महोदय, 2च मिनिटं मला बोलू द्या.
नाही, आता एक मिनिट, एक मिनिटात संपवा.
घनकचरा व्यवस्थापन हे जे काही ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते, याच्या माध्यमातून गावामध्ये गावांतर्गत जे काही नाले आहेत, ड्रेनेज व्यवस्था आहे ती केली जाते आणि त्या ठिकाणी कचऱ्याचं व्यवस्थापन केलं जातं. अशीच ही योजना जिल्हा परिषद गटाचं माझ्या मतदारसंघातील चकलांबा नावाची गाव आहे अध्यक्ष महोदय, या ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी ग्रामपंचायतीचे जे काही सरपंच आहेत, ग्रामसेवक व कंत्राटदार यांच्या संगनमताने त्यांनी या योजनेतील कचराचा डेपो डेपोचे काम जे काही आहे श्रीराम देवस्थान या नोंदणीकृत ट्रस्टच्या मालकीच्या गट क्रमांक 571 मध्ये सुरू केलेला आहे. अध्यक्ष महोदय, वास्तविक अतिक्रमण दूर करणे हे काम ग्रामपंचायतीने केलं पाहिजे. असं असताना चकलांबा ग्रामपंचायतीनं श्रीराम देवस्थानच्या जमिनीवर अतिक्रमण करून कचरा डेपोचे काम सुरू केले आहे. या जागेच्या जवळ शाळा आणि महाविद्यालय असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर या कचऱ्याचा अनिष्ट परिणाम होईल अशी तक्रार देवस्थानच्या ट्रस्टीसह लोकप्रतिनिधींनी केलेली आहे.
शेवटचा मुद्दा घ्या साहेब,
मात्र त्याची प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही.
शेवटचा मुद्दा घ्या.
या ग्रामपंचायतीचा कारभार आपल्या सरकारमधील तथाकथित अध्यक्ष महोदय सुपर क्लास 1 अधिकारी म्हणून त्या ठिकाणी असणारे हकत आहेत. अधिकारी अधिकारी अशी मिलीभगत सुरू असल्यामुळे श्रीराम सुद्धा राम राज्यामध्ये श्रीराम सुद्धा चकलांब्यामध्ये त्या ठिकाणी सुरक्षित नाहीत अशा पद्धतीची अवस्था त्या ठिकाणी आहे.
गुट्टे साहेब,
त्याच्यामुळं या गोष्टीची त्या ठिकाणी दखल घेऊन अध्यक्ष महोदय याची चौकशी करावी आणि कारवाई करावी एवढीच विनंती करतो.
चला पुढे. रत्नाकरजी गुट्टे साहेब.
धन्यवाद.